तुम्ही कधी विचार केला आहे का की एका साध्या चुकी किंवा छोट्या रागामुळं एखाद्याचे आयुष्य संपू शकते? नांदूर शिंगोटे गावात अशीच एक घटना घडली. एका शॅम्पूची बाटली आणि एका सहकार्यावर झालेला राग, ज्यामुळे झाली एक भीषण हत्या. आज आपण जाणून घेणार आहोत या घटनेची संपूर्ण कथा, आरंभापासून शेवटपर्यंत. कशामुळे हा प्रकार घडला आणि पोलिसांनी कसे तपास करून आरोपीला पकडले. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि आपण पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. Nandur Shingote, Nashik जिल्ह्यातील एक छोटेसे गाव. इथे दोन परप्रांतीय मजूर राहत होते. राजेंद्र कुमार सूरज साव, वय पस्तीस, झारखंड येथून आलेले आणि अजय सुभाष गाडेकर, वय तेहतीस, पैठण छत्रपती संभाजीनगर येथून आलेले. दोघंही एका बांधकाम प्रकल्पासाठी मजूर म्हणून काम करत होते. झोपडीच्या एका खोलीत ते राहायचे आणि प्रत्येक दिवशी कठोर श्रम करत रात्री थकून घरी परतायचे. त्यांच्या दैनंदिन आयुष्यात छोटे छोटे विवाद निर्माण होत होते, पण ते सहसा मिटवले जात होते. परंतु काही दिवसात दोघांमध्ये छोटा वाद सतत वाढत होता. तोच वाद अखेर भीषण परिणामाला घेऊन गेला. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी जेवणाची वेळ. अजय भाजीत काहीतरी घालत होता आणि चुकीने जेवणात शॅम्पू ओतले. अरे अजय, तू हे काय केलं? जेवणात शॅम्पू का टाकलंस? राजेंद्र कुमारच्या या प्रश्नावर अजय रागावला. त्याला वाटलं की राजेंद्र कुमारने त्याला अपमानित केले आहे. तू इतकं गंभीर का होतोस? हा फक्त एक चूक. हे साधे वाद नंतर घातक बनले. दोघांमध्ये तणाव वाढत गेला आणि रात्रीच्या वेळेत ही भावना स्फोटक ठरली. रात्र गडद झाली होती. राजेंद्र कुमार झोपलेला होता आणि अजयच्या मनात फक्त राग आणि आक्रोश होता. मनात सतत जुनी आठवण येत होती. जेवणात झालेली चूक, राजेंद्र कुमारची नाराजी. अजयची रागाची तीव्रता अशा स्तरावर पोचली की त्याने लोखंडी फावडा उचलला आणि झोपलेला राजेंद्र कुमारवर वार केला. एका वाराने राजेंद्र कुमारचा जीव गेला. खोली शांत झाली, पण भयावहतेची साक्ष इथेच राहिली. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक बाळासाहेब मिरखेलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. पोलिसांनी घटनास्थळाची बारकाईनं पाहणी केली. राजेंद्र कुमारने शेवटचा कुणाशी भेट केली, कुणाशी वाद झाला या गोष्टी तपासल्या. अंतत आठ तासांच्या तपासण्यानंतर अजय गाडेकरला अटक करण्यात आली. चौकशीत अजयने कबुली दिली की त्याने रागाने राजेंद्र कुमारची हत्या केली. अजयवर खुनाचा आरोप लावण्यात आला. गावकरी हादरले, प्रश्न विचारू जाऊ लागले, एका साधा वाद एवढ्या भयंकर घटनेत कसा रूपांतरित झाला? हा प्रसंग आपल्याला शिकवतो की लहान वादावर संयम ठेवणे किती आवश्यक आहे. अनियंत्रित राग आणि हिंसा आपल्याला आयुष्यावर किती भयंकर परिणाम करू शकतो. रागाच्या आघातून मृत्यू, एका सहकार्यावर विश्वास हरवणे आणि गावातील लोकांवर भावनिक दबाव, हे सगळं आपल्याला हे शिकवतं की आपल्या निर्णयांचा परिणाम नेहमीच फक्त स्वतःवरच नाही तर इतरांवरही होतो. कधी कधी छोट्या चुका किंवा साध्या वादामुळे संपूर्ण जीवन बदलू शकते. ही घटना आपल्याला शिकवते की राग, आक्रमकता आणि अशांतता किती भयंकर परिणाम करू शकते. कृपया नेहमी संयम ठेवा, शांततेची मार्ग निवडा आणि छोट्या वादांवर मोठे परिणाम घडू देऊ नका. पुढच्या कथांसाठी आपल्या पेजला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.